नमस्कार दिनांक 31डिसेंबर 2025 आजचे बुधवार ब्रेकिंग न्यूज बातमी पुणे महाराष्ट्र इथून लाईव्ह सुपरफास्ट बातमी देशातील विदेशातल्या घडामोडी व वाढदिवसाच्या शुभेच्छा राजकीय लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते अभिनंदन. महापुरुषाच्या जयंती शेतकरी करता माहिती क्रीडा आरोग्य मनोरंजन विषयी माहिती अशा नवीन ताज्या बातम्या ऐकण्यासाठी पाहण्यासाठी आताच जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल सबस्क्राईब लाईक शेअर करा व पुढे पूर्ण व्हिडिओ लाईव्ह पहा पुढे शेअर करा व भागवत वैकुंठ एकादशीच्या निमित्त मंगलमय शुभकामना सर्वांना शुभेच्छुक लक्ष्मण लटपटे प्रदेशाध्यक्ष ओबीसी फाउंडेशन महाराष्ट्र, संपादक जनतेचा कर्णधार न्यूज लाईव्ह. धन्यवाद.